आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद पब्लिक स्कूलमधील देशमुख शिक्षकावर जी कारवाई झाली ती संस्थाचालक आणि प्राचार्यावर या प्रकरणास जबाबदार धरून करण्यात यावी. बहुजन विकास अभियानाच्या वतीने गेल्या चार तीन दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत सातत्याने आंदोलन करत असताना आदिवासी विभाग आयुक्तपासून प्रकल्प अधिकारी पर्यंत मौन पाळून गप्प आहेत. आदिवासी मुलीच्या अत्याचाराचे केंद्र बनलेल्या जय हिंद पब्लिक स्कूलवर कारवाई करण्यात अधिकारी धसत नाहीत म्हणून त्यांच्या मौन्यवर्तीचा बहुजन विकास अभियानच्या वतीने सत्याग्रह करून जाहीर निषेध करण्यात आला. उपजित अधिकारी वारंवार पत्रव्यवहार करून देखील आदिवासी विभागांना जाग येत नसेल तर आता विविध आंदोलने करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिक पवार, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, गोरख वाघमारे, आबादास पाटील, अशोक नागराळे, शाहीर बनसुडे, भीमराव आळसपुरे, गंगाधर शेवाळे, शेख सय्यद, रवी पुदाले, प्रकाश कांबळे, यावर खान, राजकुमार कारभारी यावेळी आदींची उपस्थिती होती.
आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने जय हिंद पब्लिक स्कूल बद्दल, जय हिंद पब्लिक स्कूल आदिवासी विद्यार्थी इथं अत्याचाराचं केंद्र बनलं आहे. कारण या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये एकाच वर्षी दोन मुलीचा मृत्यू या ठिकाणी झाला, आदिवासी मुलीचा मृत्यू झाला आहे. आणि हे झाल्यानंतर लागलीच एका वर्षानंतर लागलीच सोळा वर्षाच्या अंधजातीच्या जमातीच्या आदिवासी मुलीवर लैंगिक शोषण करण्याचं काम देशमुख शिक्षकांनी केलं आहे. आणि म्हणून या देशमुख शिक्षकांनी जी कारवाई झाली तीच कारवाई इथल्या संस्थाचालकावर असेल, प्राचार्यावर असेल, त्यांच्यावर कारवाई बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आणि ही मागणी करत असताना आदिवासी विभाग आज पण गप्प आणि मुक्क बसले बनलाय. म्हणून आम्ही आज मौन सत्याग्रह करून आदिवासी विभागाच्या त्या मौन सत्याग्रह करून त्या आदिवासी विभागाच्या कर्तव्याचा आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमची मागणी आहे, जोपर्यंत यावर कारवाई होणार नाही आणि या शाळेची मान्यता जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने अशी विविध सत्याग्रह, विविध आंदोलन करून प्रशासनाला, आदिवासी विभागाला जाग करण्याचं काम करणार आहे. आम्ही आज सातत्याने आंदोलन करत असताना आदिवासी विभाग काहीच आतापर्यंत कार्य केले नाही. उपजिल्हाधिकारी साहेबांनी वारंवार पत्रव्यवहार केला, मात्र आदिवासी विभाग ज्या विभागाची जबाबदारी आहे, ज्या विभागाचे कर्तव्य आहे, मात्र त्या आदिवासी विभागात संस्थाचालकाच्या पैशासमोर, त्याच्या राजकीय दबावासमोर गप्प आहेत. आणि अशा आदिवासी विभागाचा आम्ही सर्वांच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर जाहीर निषेध करतो. यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजीनगर येथे विविध आंदोलन करणार आहोत, उदगीरला आंदोलन करणार आहोत, आदिवासी विभागाच्या कार्यासमोर आंदोलन करणार आहोत आणि जय हिंद पब्लिक स्कूल समोर देखील आम्ही प्रचंड असे आत्मदहन सत्याग्रह देखील करणार आहोत हे सांगू इच्छितो. जय हिंद.